हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर कालच्या व्हिडिओत तुम्ही पाहिलेच आहे की पूजेपूर्वीची माझी तयारी, म्हणजे मी पूजेच्या पूजेची पूर्वतयारी कशी करते किंवा घरातले काय काय कामं कसं काय करते, हळदीचं लेपन कसं करते वगैरे, ते सगळं मी कालच्या व्हिडिओत तुम्हाला दाखवलं आहे. आणि आता आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला टोटल मी पूजा कशी मांडते एकदम डीपमध्ये <laughs> म्हणजे एकदम डिटेल्समध्ये मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे. तर व्हिडिओला असेच कन कंटिन्यू करा आणि बघा की मी कशा पद्धतीने पूजा मांडते वगैरे. तर आणि जर माझं काही चुकत असेल तर मला नक्की कमेंट करून पण सांगा की माझं काही चुकतं आहे का किंवा मला याच्यात काही सुधारणा करायची आहे का, किंवा मी मी जशी पहिल्यापासून पूजा मांडते मी तशीच मांडत आहे आणि अगदी त्या ह्याच्यामध्ये दिल्याप्रमाणे पुस्तकात जशी दिलेली आहे तशीच मांडते. तर जर काही चुकत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथं ना मी स्वस्तिक वगैरे काढून घेतलं आहे फरशीवर आणि त्याच्यावरती आता मी चौरंग ठेवला आणि चौरंगावरती एक लाल कपडा मी टाकते. तर देवीच्या पूजेसाठी लाल किंवा पिवळा कपडा टाकलेला चांगला असतो, कारण देवीला लाल आणि पिवळा कलर खूप जास्त आवडतो. म्हणजे कोणतीही देवी असू देत, लाल पिवळा कलर खूप जास्त आवडतो त्या देवींना. तर मग इथं महालक्ष्मी देवीची पूजा चालू होती, तर मी व्यवस्थित असा चौरंग सेट केला आहे आणि त्याच्यावरती ना आता लाल कपडा वगैरे टाकला आहे. आणि त्याच्यावरती ना इथं आता मी तांदळाचं अष्टदल कमल करून घेते. तर सगळ्यात अगोदर ना कोणतीही पूजा सुरू करण्याच्या आधी दिवा लावायचा असतो. तर मला इथं पूजा मांडताना दिव्याला धक्का वगैरे लागेल म्हणून मी पू देव्हाऱ्यापाशी दिवा लावलेला आहे. मग त्याच्या साक्षीने मी ही पूजा मांडत आहे. तर तर या ठिकाणी आता मी तांदळाच्या अष्टदल कमलसुद्धा काढून घेतलं आहे. तर मागच्या वेळेस ना मी छोटा प चौरंग ठेवला होता आणि त्याच्यावरती अष्टदल कमल काढलं होतं. तर ना माझं ते जे आपलं कलश ठेवलं ना त्याचं पाणी थोडं थोडंसं खाली येत होतं वाटतं, म्हणजे वरतून, तर ते तांदूळ पूर्ण भिजले होते. तर मग खरं तर तेच तांदूळ मी ह्या वेळेला पण वापरायला हवे होते, पण ते तांदूळ पूर्ण भिजले होते आणि ते खराब झाले असते मी ठेवले असते तर, म्हणून मग मी ते तांदूळ चिमण्यांना वगैरे पक्ष्यांना टाकून दिले. आणि आता ना नेक्स्ट टाईम मी म्हणजे या वेळेला मी ना काय केलं आहे, त्या चौरंग छोटा चौरंग जो ठेवला आहे ना त्याच्या खाली तांदूळ टाकलेत, म्हणजे जेणेकरून ते खराब होऊ नयेत म्हणून. आणि त्यानंतर त्याच्यावरती एक कळशी आहे माझ्याकडे पितळेची, ती ठेवली आहे आणि त्याच्या त्याच्या म्हणजे पूर्ण पाण्याने भरलेली आहे ती. आणि मग आता त्याच्यावरती ना स्वस्तिक काढलं आहे कुंकवाच्या साह्याने. आणि त्याच्या साईडला दोन दोन असे लाल रेषा पण ओढून घेतल्या, ज्या आपण स्वस्तिकच्या साईडला ओढत असतो त्या. आणि त्यानंतर ना जे कळशीमध्ये पाणी आहे ना, तर ते पाणी गंगे स्वरूप आपल्याला असतं म्हणून त्याची अगोदर पूजा करायची असते. मग त्या पाण्यामध्ये मी हळदी कुंकू, अक्षता, सुपारी, एक रुपयाचं नाणं, फूल हे सगळं टाकून मी त्या गंगेची म्हणजे पाण्याची पूजा करून घेतली आहे. आणि त्यानंतर मग आता त्यामध्ये आपण जे काही पानं आणलेले आहेत, तर पाच प्रकारचे पानं आणले होते मी खालून. मग ते सगळे पाच प्रकारचे पानं वेगळ्या वेगळ्या झाडांचे, जसं की पेरू, सीताफळ, आंबा, तुळस, नागिनीचं पान अशा पद्धतीचं आण आणत असते. त्यामध्ये हरळी असले तरी चालते किंवा पाच फळांचे भेटले ना तरी पण चालतात. तर मग मी हे पाच प्रकारचे आणलेले आहेत आणि आता हे सगळे पानं मी यामध्ये ठेवून घेतलेत. आणि त्यानंतर त्यामध्ये नारळसुद्धा जो पहिल्या गुरुवारी जो वापरला तोच आपल्याला चारही गुरुवारी वापरायचा असतो. तर मग मा माझा तोच नारळ आहे, मी तो पाण्यात ठेवला होता खराब होईल म्हणून. आणि मग आता तोच नारळ मी इथं ठेवून घेतला आहे. तर असासुद्धा कलश पाहणं किती सुंदर दिसतोय, म्हणजे त्याला काही साशृंगार नाही केला तरी असंच छान दिसतोय, पण तरी पण साशृंगार तर करणं गरजेचं आहे. तर मग आता त्या क नारळाची पण पूजा करून घेतली, हळदी कुंकू हळदी कुंकू वाहिलं. त्यानंतर मी माझ्या पण स्वतःच्या कपाळाला हळदी कुंकू लावून घेतलं. त्यानंतर आता मी इथं देवीचा मुखवटा, मी जो काल मोठा देवीचा मुखवटा बनवून ठेवला होता तो मुखवटा मी आता इथं नारळाला लावून घेतला आहे. आणि त्याची मी डायरेक्शन चेक करते की बरोबर दिसतंय का समोरून वगैरे, तर मग ते केलं आहे. आणि मोठा देवीला ना सिम्पल, एकदम सिम्पल, मी साईडला रेफरन्स फोटो टाकून देईल. खूप सुन सिम्पल अशी मोठा देवीची साडी असते. तर मग मी त्याच पद्धतीने पिसापासून साडी क्रिएट करण्याचा प्रयत्न केला आहे आणि एकदम मोठा देवीचा लुक देण्याचा प्रयत्न केला आहे. एक्झॅक्ट तर नाही होणार ते मला पण माहिती आहे, पण थोडा का होईना जरी लुक आला ना तर त्यातच मला खूप जास्त समाधान आहे. कारण मी काहीतरी क्रिएटिव्ह करण्याचा प्रयत्न केला आणि ते मला थोडं जरी त्यातलं दहा पर्सेंट जरी आलं ना सारखं तरी मला खूप जास्त स्वतःवर पण अभिमान आहे. आणि देव पण माझ्याकडनं ही सेवा करून घेतो किंवा देवी माझ्याकडनं ही सेवा करून घेते, त्याचं मला खूप आनंद आहे. तर मग तुम्हीच मला आता कमेंट करून सांगा की माझं कितपर्यंत माझं <laughs> लुक मी क्रिएट करण्याचा जो प्रयत्न केला आहे तो सक्सेस झाला आहे की नाही, तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथं ना आता या ठिकाणी मी जो तो लुक देण्याचा प्रयत्न केला होता, म्हणजे जी साडी घालण्याचा तर ते साडी वगैरे झाली घालून. त्यानंतर आता मग दागिने घालायचे देवीला. तुम्ही साईडला फोटोमध्ये पाहतच आहात की दागिन्यांमध्ये देवीला सगळ्यात अगोदर ना असं ते लक्ष्मी हार टाईप एक हार घातलेला आहे. तर एक्झॅक्ट सेम नाही आहे माझ्याकडे, पण त्या टाईपमध्ये आहे. तर मग मी म्हटलं आपण पण तसंच सेम जेवढ्या वस वस्तू आहेत ना तर तेवढ्या तर सेम करूयात आणि जे नसेल ते मग थोडंफार ॲडजस्टमेंट करूयात. तर मग इथं ना अगोदर त्यांनी ते हे घातलेलं आहे लक्ष्मी हार, तर मग मी पण तेच घालण्याचा प्रयत्न करते. आणि त्यानंतर ना पळ्यांचं मंगळसूत्र दिसतंय देवीच्या गळ्यात, तर माझ्याकडं पण असं जरा मोठ्या मोठ्या पळ्यांचं एक मंगळसूत्र होतं, तर ते पण मी घातले देवीला. आणि त्यानंतर ना मोहन माळ वगैरे सर अशा पद्धतीचं काहीतरी आहे देवीच्या गळ्यात, तर मग मी इथं मोठा सर होता माझ्याकडे तो पण घातला आहे. आणि थोडासा तरी लूक येतोय असं मला तरी वाटतंय, तर तुम्ही सांगा मला की येत आलाय की नाही लूक देवीला. तर त्यानंतर मोठं गंठनसुद्धा मी घातलं आहे आता या देवीला. आणि तुम्ही साईडला पाहतच आहात की देवीच्या गळ्यामध्ये ना त्या मंगळसूत्राच्या मध्ये आणि लक्ष्मी हारच्या खाली असं काहीतरी काळ्या पोतीतलं आहे. एक्झॅक्ट तर काही दिसत नाही, पण मग माझ्याकडे काळ्या पोतीतली ही छोटी ठुशी होती, तर ती पण सुद्धा मी आता या देवीला घालून घेते. आणि आता फायनली देवीचे सगळे दागिने घालून झाले आणि त्यानंतर मी इथं देवीचे पावलं पण ठेवून घेते. त्या फोटोमध्ये नाही आहेत पावलं, पण माझ्याकडे होते म्हणून मग मी ठेवले. कोणत्याही देवीला किंवा लक्ष्मीला किंवा महालक्ष्मीला किंवा कोणतीही देवी, कोणताही मुखवटा, कोणताही काही असू दे, त्यांना एकदम जास्त प्रिय म्हणजे त्यांचा शृंगार असतो. तर त्याच्यामुळे मी शृंगारात काहीच म्हणजे हे करत नाही. मला जितकं अजून करूशी वाटतं तितकं अजून शृंगार करत असते. तर सगळं शृंगार वगैरे करून झालं, तर आता ना पूजा मांडायची वेळ झाली होती. तर मग सगळं गणपतीची मूर्ती ठेवली देव्हाऱ्यातली मी जी ह्याच्यात ठेवत असते ती. त्यानंतर महालक्ष्मीची जी मूर्ती आहे देव्हाऱ्यातली ती ठेवली. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला गणपतीला. त्यानंतर हे जे पावलं आहेत मी बनवलेले आहेत हे दिवाळीच्या टायमिंगला, तर ते ठेवले होते. तर त्यानंतर ना मूर्त्यांच्या खाली, सगळ्या मूर्त्यांच्या खाली नागिनीचे पानं ठेवत असते मी, तर ते ठेवले म्हणजे त्यांना आसन म्हणून. तर अगोदर मी सगळ्या <laughs> मूर्त्यांची जागा सेट करून घेतली की इथं कसं दिसेल, तिथं कसं दिसेल, आणि मग नंतर त्यांची स्थापना केली नागिनीच्या पानांवरती. तर जे पाणी होतं ना त्यामध्येच ते ठेवले होते धुवून घेण्यासाठी, तर मग मी ते त्यातूनच काढून काढून नागिनीचे पानं ठेवते. त्यानंतर डबल पान ठेवले मी नागिनीचे, म्हणजे एकावर एक दोन पान. आणि ते ना ते कशासाठी तर विडा ठेवतात ना जो हळकुंड, सुपारी, खारी, खोबरं आणि बदाम, त्याचा विडा मी ठेवलेला आहे इथे देवी पुढ पुढे. आणि तो विडा म्हणजे ठेवल्यानंतर आपली पूजा सफल होते असं म्हणतात, म्हणून मग मी तो विडा ठेवलेला आहे देवी पुढे. त्यानंतर साडी आपण देवीला पिसापासून घातली म्हणून त्याच्यात काही पदर निघणार नव्हता, म्हणून मग सेपरेट असा ओढणी टाकलेली आहे मी देवीच्या डोक्यावरती. गजरा लावून घेते आणि गजरा वगैरे लावल्यानंतर ना एकदम सेमच लुक येत होता. मला तरी असं वाटत होतं, म्हणजे कोणाला वाटलं की नाही माहीत नाही, पण मला खूप छान, मला खूप आवडलं होतं देवीचं रूप. म्हणजे मी दिवसभर लिटरली नुसतं देवीकडं ब पाहतच होते, म्हणजे पाहतच बसायचे. हॉलमध्ये बसले का, देवापुढे बसले का, नुसतं पाहतच बसायचे. असं डोळ्यातून उतरतच नव्हतं देवीचं रूप, इतकं सुंदर दिसत होतं.
त्यानंतर आता बाकीची पण पूजा मांडायची होती, मग त्यासाठी मी इथे दोन छोटे चौरंग आहेत ना माझ्याकडं, मग ते ठेवलेत आणि पीस एक्स्ट्राचाच होता म्हणून त्याची फक्त अशी लेअरिंग करून घेतली, से दुसरा सेपरेट पीस टाकायची गरज नव्हती. आणि खूप सुंदर होता हा पीससुद्धा. मला ना नेमकी पहिल्या गुरुवारी ना मी पूजा मांडली आणि त्यानंतर मला माझ्या एका जाऊबाई आल्या होत्या भेटायला, तर त्यांनी मला हा पीस घेऊन आल्या होत्या. तर मी म्हटलं देवीसाठीच गिफ्ट आणले जसं काही नाही का, म्हणजे देवीला अंथरायला होईल म्हटलं पुढच्या वेळेला. आणि मी या वेळेला ते अंथरलंसुद्धा, इतकं सुंदर दिसत होतं ना म्हणजे ते, आणि तो वेल्वेटचा असल्यामुळे ना लुकच सुंदर येत होता. त्यानंतर मग आता मी या ठिकाणी देवीची ओटीसुद्धा भरून घेते. तर ओटीमध्ये पण सेम असंच असतं जे विड्यामध्ये असतं, खारी, खोबरं, सुपारी, अजून हळकुंड, बदाम, अजून लवंग विलायची पण ठेवत असते मी, अजून हळदी कुंकूची पुडी, बांगड्या, असं सगळं तांदळाने ओटी भरली मी देवीची. आणि अत्तरची बाटली पण ठेवली होती. आणि जे काही शृंगाराचं सामान आहे ते ओटीमध्ये ठेवलं ना तरी चालतं. आपण बाहेर देवींना गेल्यावर कशी ओटी मिळते आपल्याला तशा पद्धतीने आपण ओटी भरली ना तरी चालतं. तर या ठिकाणी ना मी आता हे सगळे देव अगोदर मांडून घेते तिथं, की तिथं ते छान दिसतील का. आणि ते मांडल्यानंतर मग मी त्यांना परत नागिनीच्या पानांचं आसन देऊन त्यांना त्यांची स्थापना करेल मी तिथे. पण अगोदर सगळीकडे सगळं मांडून घेते, ते व्यवस्थित बसत असेल तर, नाहीतर मग ज्या जागा एकदा नागिनीच्या पानाचं आसन दिलं ना तर मग जागा चेंज करता येत नाही, म्हणून मग मी अगोदरच मांडून घेते. आणि त्यानंतर मी आता इथं नागिनीचे पानं ठेवून हे सगळ्या देव जे काही यंत्र, जे काही कासव किंवा हे काय म्हणतात त्याला कवड्या वगैरे हे सगळं आहे, हे सगळं मांडून घेते. त्यानंतर फळं काही आज फ्रेश फ्रूट नव्हते, मग ड्रायफ्रूट्समध्ये पण फक्त बदामच ठेवले, कारण मग ते सगळे एकत्र झाले ना परत मला दुसऱ्या दिवशी ते वेगळे करायला खूप हे होतं, म्हणून मग मी फक्त बदाम ठेवलेत. आणि त्यानंतर पाणी पण ठेवले देवी आईसाठी. त्यानंतर इथं घंटी, शंख हे पण ठेवायचं असतं, तर ते पण ठेवलेलं आहे मी, म्हणजे घंटी ठेवली आहे, शंख इकडनं ठेवती आहे. आणि त्यानंतर बाकीचं पण मांडून घेतलं, म्हणजे जसं की धूपचं स्टँड आणि हे जे माझ्याकडे जे पिवळ्या कलरचे तुम्हाला दिसत आहेत ना चिनी मातीचे कमळ आहे, तर त्यात मी थोडेसे कॉईन टाकलेत आणि खाली ते थोडेसे असे तिरके ठेवलेत आणि खाली काही कॉईन कॉईन असे सांडल्यासारखे केलेत, म्हणजे देवीच्या हातातले जे कमळ आहेत ना त्यातून कॉईन जसं काही म्हणजे लक्ष्मी बाहेर पडतीये घरात असं इल्युजन मी दिलेलं आहे. त्यानंतर बाकीचे जे दिवे लाव दिवे लावायचे होते देवीसमोर ते पण लावून घेतले. आणि हे दिवे मी खास दिवाळीसाठी <laughs> ऑर्डर केले होते, पण तेव्हा माझ्या लक्षातच राहिलं नाही ते लावायचे. आणि मग मी आता मार्गशीर्ष महिन्यात ते त्याचा यूज छान असा होतो आहे आणि खूप मस्त वाटतं. हे चार दिवे लावले ना, इतके छोटे छोटेच आहेत ते, म्हणजे खूप जास्त छोटे पण नाही आहेत पण आहेत छोटे. तर ते छोट्या दिव्यांचं ना खूप छान दिसतं तसं लावल्यानंतर. मी ते चार दिवे लावले, म्हणजे मोठा एक लावण्यापेक्षा ना हे छोटे छोटे असे चार लावल्यानंतर खूप सुंदर असं आरास, दिव्यांची आरास मांडल्यासारखी होती. आणि त्यानंतर आता मी धूपच्या स्टँडमध्ये धूपसुद्धा लावून घेतलं आहे. आणि त्यानंतर आता मी सगळ्या देवांना फुलं वाहून घेते, सगळ्या देवांना, इवन प्रसादाला, इवन जे काही ओटी वगैरे सगळं जे काही मी पूजेत मांडले त्या सगळ्यांच्या तिथं एक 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 फूल असं ठेवून घेते. तर आज अबोलीचे फुलं आणले ते ना, अबोलीच्या फुलांची अशी खासियत आहे ना, ते सुकले तरी फ्रेशच वाटतात, ते वाळून जरी गेले ना तरी ते फ्रेशच वाटतात, ते असं दिसतच नाहीत सुकल्यासारखे. तर मला त्यामुळे अबोलीचे फुलं खूप जास्त आवडतात. तर मी जास्त करून अबोलीचेच फुलं वापरत असते पूजेमध्ये. आणि आमच्या इथं खाली झाडं पण आहेत अबोलीच्या फुलांचे. आणि हे आज ना मी ते दुसरे पण असे पिंक कलरचे, राणी कलरचे फुलं आणले होते. ते कशाचे फुलं आहेत माहीत नाही, पण ते मे बी सुपारीचे फुलं, सुपारी ते सुपारीचा सारखा आकार दिसतो म्हणून त्याला सुपारीचे फुलं म्हणतात की काय, मला एक्झॅक्ट माहीत नाही आहे ते कशाचे फुलं आहेत. पण त्याचा ना पुढे तुम्ही पहा की त्याचा मी इतका सुंदर एक यूज केला आहे ना, खूप छान दिसतंय ते. तर हेच आहे ते. मी छोटं गंगाळ घेतलं होतं. मे बी तुम्ही पहिले ब्लॉग पाहिले असतील तर तेव्हा तुम्हाला पाहिलंच असेल की मी देवापुढे ठेवण्यासाठी हे छोटं गंगाळं घेतलं होतं. आणि ते ह्याच्यासाठीच घेतलं होतं की नाही का, म्हणजे पाणी वगैरे भरून त्यात फुलं ठेवले ना खूप सुंदर आणि मस्त लुक येतो. आणि त्यात ते पितळीचं ते काहीतरी वेगळीच वाईब्स असते, पितळेच्या ह्याच्यात पाणी ठेवून फुलं ठेवले ना तर ते खूप सुंदर दिसतात. तर त्यासाठी ना आता इथं हे ना एकदम, आणि त्याला थोडं थोडं असे त्याचे त्याचे पानं पण होते, तर ते एकदम कमळाच्याच फुलांचं लुक येत होतं त्याला, म्हणजे ते छोटे पानं आणि तो गुलाबी कलर, ते म्हणजे तो क ते हे कशाचे फुलं आहेत ना मला एक्झॅक्ट माहीत नाही आहे, पण त्याचा लुक इतका सुंदर येत होता ना. आणि त्यात नंतर मी छोटे थोडेसे अबोलीचे राहिलेले ते पण असे कुठे कुठे असे टाकून दिले, खूप सुंदर दिसत होतं ते पण. आणि त्यानंतर ना रांगोळी वगैरे काढली होती त्या अगोदर. आता हे तुम्ही लुक बघा देवीचा किती सुंदर दिसतोय, म्हणजे अक्षरशः नजर काढावी इतकं सुंदर दिसत होतं माझ्या देवीचं लुक. आणि मोठा देवीचं स्वरूप कितपत आलंय हे तुम्ही मला नक्की सांगा. तसं तर तुम्ही सगळे हे सगळे व्हिडिओज याच्यामध्ये पाहिलेच असतील, छो शॉर्ट्समध्ये किंवा इंस्टाग्राममध्ये कुठेतरी हे पाहिलंच असेल. इंस्टाग्रामला पण मी शेअर केलं आहे, इवन शॉर्ट व्हिडिओमध्ये पण शेअर केलं आहे. तर आणि मिनी ब्लॉगमध्ये पण पूजा वगैरे शेअर केली आहे मी. तर कसा वाटतो आहे तुम्हाला तसं, तुम तुम्ही अगोदर पाहिले आहे तरी पण आज कसा वाटतं आहे हे पण मला नक्की कमेंट करून सांगा. मला माहिती आहे व्हिडिओ खूप म्हणजे खूप लेट झाला आहे, कारण ना माझ्या मागे खूप धावपळ चालू होते मध्ये लग्नाचं वगैरे. मिनी व्लॉग तर मी टाकत होते वेळेवर, ते तर तुम्ही मिनी व्लॉगमध्ये तर पाहिलंच असेल की माझ्या मागे किती धावपळ चालू होती, त्यामुळे आणि सगळं काही मॅनेज नाही होत. लहान मुलं असलं ना तर एडिटिंग वगैरे हे सगळं मॅनेज नाही होत एका टायमिंगला. तर त्यानंतर रांगोळी वगैरे काढली होती आणि हे खूप सुंदर दिसत होतं, मला खूप आवडलं. आणि त्यानंतर संध्याकाळी ना नैवेद्य बनवला. सकाळी तर तसं दुधाचा वगैरे नैवेद्य दाखवला, तर पण संध्याकाळी परत नैवेद्य बनवला म्हणजे जेवणाचा, कारण मला पण उपवास सोडायचा होता, आरती वगैरे करायची होती, म्हणून मग नैवेद्य इथं दाखवून घेतला आहे. आणि आता इथं पिल्लूचं चाललंय आरती करण्यासाठी, त्याला ना हे करायचं आहे, घंटी वाजवायची होती त्यामुळे. आणि मी इथं आता आरतीचं पुस्तक घेतलं आहे मी खाली. आणि त्यानंतर इथं आता आरतीसुद्धा मी या ठिकाणी करून घेते देवीची.
लक्ष्मी जय देवी जय महालक्ष्मी माता की
जय. जाऊ बाप्पा, जय जय बाप्पा कर. उठ.
ते बाबा.
उठ, जवळ जाऊन करायचं तसं कर.
घरातलं सगळं आवरलं, म्हणजे जेवण वगैरे झाले, उपवास सोडला, नैवेद्य ते सगळं झालं आणि छान सगळं किचन वगैरे क्लीन वगैरे केलं. आणि त्यानंतर मग वॉक करायला बाहेर आल येतच असतो रोज. आणि त्याचसोबत वॉक करता करता आमचं रोजचं स्वामींचं दर्शनसुद्धा असतं. तर सप्ताह तर सध्या बसलेलाच आहे, दिवसभर काही येणं होत नाही, कारण सध्या ते लग्नाचंही धावपळ चालू आहे. आणि आज तर पूजे वगैरे त्याला दिवस गेला आणि पिल्लू असल्यामुळे ना पहिलं माझं दिवसभर पण असायचं, पण आता ना फक्त दर्शन घेते आणि घरी काय होईल ती सेवा करत असते. त्यानंतर मग इथं दर्शन वगैरे घेतलं आणि स्वामींचं छान आणि मस्त असं सप्ताह बसलेलं, ते वातावरण आणि ते वाईब्सच वेगळ्या असतात. तर पिल्लू पण त्याला पण खूप आवडते इथं केंद्रात यायला, रोज येतो आणि त्याला न सांगता तो आता ना मुजरा पण करायचा शिकलाय माझं पाहून पाहून. प्रॉपर नाही जमत पण करतो. मी एक दिवस नक्की क्लिप शूट करेल. मी बऱ्याच वेळा त्याची क्लिप घेण्याचा ट्राय केलं, पण नेमकं मी मोबाईल ऑन करेपर्यंत त्याचा मुजरा पण करून झालेला असतो. तर चला, असाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.
कर मुजरा, मुजरा कर असा असा परत कर.
केलं. केलं ना, बस आता.
बस आता.